आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
वारकऱ्यांची सेवा गेल्या दहा वर्षापासून करीत आहे. सर्व धर्मसंभावाची शिकवण तसेच सामाजिक सलोखा निर्माण व्हावा हाच उद्देश ठेवून काम करायचं आहे, असे यावेळी बोलताना गफ्फारभाई पठाण म्हणाले. नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे जामखेड तालुक्यातील पाटोदा गरडाचे येथील सामाजिक कार्यकर्ते तथा धडाडीचे माजी सरपंच गफ्फारभाई पठाण यांनी सालाबादप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादशीनिमित्त गावातील वारकऱ्यांसाठी पंढरपूर दर्शन सोहळ्याचं आयोजन केलं होतं. आज सकाळी नऊ वाजता फटाक्यांच्या आतषबाजीत वारकऱ्यांचं मोठ्या उत्साहात गफ्फारभाई पठाण मित्रमंडळाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. तसेच पंढरपूर दर्शन सोहळ्यानिमित्त पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांना चहा व नाश्त्याची सोय करण्यात आली होती. गफ्फारभाई पठाण हे गेल्या दहा वर्षापासून वारकऱ्यांची सेवा करत आहेत. यावेळी माजी सरपंच गफ्फारभाई पठाण, विष्णू भवर, शहाजी नवले, कल्याण कवादे, अनिल डोरले, नागू राऊत, प्रकाश कडू, शहाजी सावळे, रोहिदास घोलप, नितीन पारे, अरुण ढवळे, मोरेसर, राजू समुद्र, दगडू खाडे, नितीन सांगळे, विशाल पाचबैल, वैभव झिंजाडे, गंगाराम सोनटक्के, विश्वनाथ चव्हाण, महादेव पाचबैल, गणेश कापसे, किसन ढवळे आदी वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साडेनऊच्या दरम्यान विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी गाड्यांमध्ये बसले व गाडी पंढरपूरच्या दिशेने निघाली. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
Patoda ते पंढरपूर आम्ही दहा वर्षापासून दिंडी नेतोय. दिंडी न्यायचं कारण एकच आहे की सर्व जात धर्म एकत्र राहावा आणि सलोखा वाढत राहावा ह्या हेतूने मी दिंडी घेऊन दहा वर्षापासून पंढरपूर करतोय, पाटोदा ते पंढरपूर. तरी सर्व समाज बांधव ह्याच्यामध्ये उपस्थित आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक दिंडीमध्ये येतात, त्याच्यामुळे मला अभिमान वाटतोय नेण्या नेण्याचा. पंढरपूरचे विठुरायाला एकच माझी विनंती आहे, जात धर्म ही टिकून राहावा व सगळ्या जाती धर्म पंथ सगळे एकत्र राहावा हीच विठुरायाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. गेल्या दहा वर्षापासून आम्हाला दिंडी सोहळ्यात नेतात गफूरभाई, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी अरुण दिगंबर ढवळे. तर सरपंचांनी खूप खूप मोठं काम क सरपंच करत आले इथं. सरपंचांनी पाटोदा ते पंढरपूर हे दिंडी सरपंच साधारण दहा वर्षापासून काढतात. तर ह्यापासून सामाजिक सलोखा जपला जातो आहे. सामाजिक सलोख्याबरोबरच प्रेमभावना एकमेकांची जा जागृत होती एकमेकांबद्दल. आणि हे सर्व पाहता सरपंच कधी पण म्हणजे अ, ज्या ज्यावेळी मी पाहतोय त्या त्यावेळी सरपंच अ, पाटोद्यासाठी एक अ, मशिहा म्हणून अ, आलेले आहेत. प्रत्येक वेळा सरपंचांनी अ, चा म्हणजे कुठलंही चांगलं कु- कुठलंही मोठं काम करायचं असेल तर शंभर टक्के गफ्फरभाई पठाण हे सरपंच पुढं असतात, पुढाकार. भारताचे माजी राष्ट्रपती ह्यांनी असं मिसाईल मॅन यांनी सांगितलं आहे की जातीय सको सलोखा जर जागा ठेवला तर भारत महासत्ता बनण्यापासून मागे राहणार नाही, भारत शंभर टक्के महासत्ता बनेल. आणि त्यासाठी अशा लोकांची गरज आहे की सरपंच गफ्फरभाई पठाण यासारखे लोकांची यासाठी गरज आहे. सरपंच गफ्फार पठाण यांनी या या अगोदरही खूप खूप मोठे भरपूर कामं केलेली आहेत, परंतु हे काम अ, त्यांचं वाखाणण्याजोगं आहे. हे स्वतः इथून लोकांना स्वतः नेतात, त्यांना नाश्त्याची सोय करतात, त्यांना.
मी कल्याण कवाडे पाटील बोलत आहे. गफ्फारभाई सरपंच यांनी पंढरपुरासाठी शी सव्वाशे माणसं हा ते पंढरपूरला नेतात.
हे जामखेडमधून मातकूरमधून बोलतो, राजेंद्र समुद्रे. हे आमचे सरपंच गफ्फरभाई गेले दहा वर्ष झालं अं, पाटोदा ते पंढरपूर दिंडी नेतात. तर त्यांचं मला असं कौतुक वाटतं. मुस्लिम आहेत आणि ती म्हणजे दिंडी गेले दहा वर्ष झालं पाटोदा ते पंढरपूर नेतात.
मी दिलीप मोरे सर, पाटोदा या ठिकाणी सरपंच गफ्फारभाई पठाण सलग दहा वर्ष त्यांनी पंढरपूरची अ, वारी पाटोद्याची केलेली आहे. त्यामध्ये सर्व जातीचे, धर्माचे सगळे ते सव्वाशे लोक घेऊन दरवर्षी जातात. त्यांच्या नाश्त्याची आणि सगळ्या उत्तम सोय करतात आणि सुखरूप त्यांना प- घरपोच करतात. आणि इथून पुढं असंच त्यांनी सामाजिक कार्य, धार्मिक कार्य करावं.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.